असतील, मग वेगवेगळ्या जिल्हा परिषदला होतो, जिल्हा परिषदच्या माध्यमातून असेल, आमच्या भिवंडी तालुक्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या योजना राबवून गेली 25-30 वर्षे निस्वार्थपणे सेवा केलेली आहे. एक रुपयाचा देखील 25 वर्षामध्ये टक्केवारीचा हा विषय आला नाही. आणि म्हणून माझी या ग्रामीणमध्ये काम करत असताना महाराष्ट्र शासनाने सुद्धा दखल घेतली. मला 2021-22चा आदिवासी सेवक पुरस्कार दिला. आताच गेले 6 महिन्यापूर्वी स्टार महाराष्ट्राचा पुरस्कार मिळाला. अशा अनेक प्रकारच्या चांगले पुरस्कार मिळाले. काम करत असताना माझ्या तळागाळातल्या गोरगरीब जनतेची सेवा करण्याची संधी मला मिळाली आणि म्हणून ती करत असताना माननीय पक्षप्रमुखांनी माझ्यावर जो विश्वास टाकला आणि मला या भिवंडी ग्रामीणची उमेदवारी आपल्या सगळ्यांच्या सहकार्याने मिळाली. मी या ठिकाणी जास्त काही बोलणार नाही, परंतु आपण पाहता आपल्या या भिवंडी लोकसभातील अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. रोड असतील, रस्ते असतील, आरोग्याची समस्या असेल, शिक्षणाचे प्रश्न असतील, लोकांच्या रोजगारीचा प्रश्न आहे. अशा एक नाही अनेक प्रश्न या भिवंडी ग्रामीणमध्ये आहेत. परंतु आपण सगळं सर्वांनी उद्धव साहेबांचे हात मजबूत करण्यासाठी, आपल्या महाविकास आघाडीचे हात मजबूत करण्यासाठी आपण सर्वांनी सहकार्य करायचं आहे. कारण या राज्यामध्ये या सरकारच्या माध्यमातून अनेक कर्जबाजारी झाले, बेरोजगारी आली आणि अनेक प्रश्न या सरकारच्या माध्यमातून आपल्याला हे सण महागाईचा हे आपल्याला सहन करावा लागतो. आज आपल्याला पिणाऱ्या पाण्याच्या बाटलीवर सुद्धा जीएसटी लावलेला आहे, अन्नधान्यावर जीएसटी लावलेला आहे. म्हणजे गरीब असो का श्रीमंत असो, मजूर करणाऱ्या माणसाला सुद्धा आवश्यकता लागणारी जी गोष्ट आहे त्याच्यावर सुद्धा ही जीएसटी आपल्याला लावलेली आहे. लाखो रुपये आपल्या जीएसटीच्या आणि टॅक्सच्या माध्यमातून जमा करायचे आणि 1500 ना 1000 रुपयाच्या योजना द्यायच्या. आता हे सरकारचे हे धोरण आहे. परंतु आपल्याला या महाराष्ट्रामध्ये आपल्या महाविकास आघाडीचं सरकार आणायचं असेल तर आपल्याला शरदजी पवार साहेबांचे हात मजबूत करायला लागतील, राहुलजी गांधी साहेबांचे हात मजबूत करायचे असतील, आपल्याला उद्धव साहेबांचे हात मजबूत करायचे असतील, आपल्या बरोबर असलेले सीपीएम पक्ष सीपीआय या पक्षाचे म्हणजे सर्व महाविकास आघाडीच्या नेत्यांचे हात मजबूत करायला लागतील आणि या महाराष्ट्रामध्ये सरकार आणावं लागेल. आणि महाराष्ट्रामध्ये सरकार आल्यानंतर जी अशा अपेक्षा आपल्या सर्वसाधारण जनतेची आहे ती झाल्याशिवाय राहणार नाही. कारण सीपीआयच्या माध्यमातून मी अनेक वर्षापासून एक सीपीआयचा चांगला काम आहे. आज आदिवासींसाठी वनपट्टे मिळाले. 2006 साली केंद्रात कायदा झाला. सीपीआय या पक्षाने केंद्रामध्ये एक नेटाने केंद्रामध्ये त्यांनी एक म्हणजे त्यांचे खासदार असतील त्यांनी चांगल्या प्रकारचा प्रश्न मांडले आणि खऱ्या अर्थाने त्या गरिबांची समस्या काय आहे ही जाणून घेतली आणि सीपीएमच्या या मागणीला केंद्रामध्ये मंजुरी मिळाली आणि आज करोडो लोक, करोडो गरिबांच्या नावी जमिनी नावी झाल्या आणि त्याचा फायदा या गोरगरिबां जनतेला नुसत्या जमिनी नावी केल्या नाही तर त्यांना 7/12 नावी झाल्यानंतर विहीर मिळाली, त्या शेतीच्या अवजार मिळाली, कर्ज मिळाले, अशा प्रकारचा उपजीविकेचं साधन त्यांचं तयार केला, सोसायटीचा कर्ज मिळायला लागला. अशा प्रकारचं काम या कम्युनिस्ट पक्षाचं आहे. काँग्रेस पक्षाने आज अनेक वर्षे अशा चांगले निर्णय घेऊन या राज्याचा विकास केला. शरद पवार साहेबांनी महाराष्ट्र सरकारमध्ये असताना, स्वतः मुख्यमंत्री असताना या राज्याच्या आदिवासी बजेटमध्ये 9% तरतूद केली आणि या राज्याच्या आदिवासींचा विकास करण्यासाठी एक संधी उपलब्ध करून दिली. त्यानंतर आपले उद्धव साहेब गेल्या 2.5 वर्षामध्ये मुख्यमंत्री झाले, शेतकऱ्यांचा कर्ज माफ केला. या राज्यावर देशावर आलेला संकट कोरोनासारखा काल आल्यानंतर या जनतेला वाचवण्याचं काम खऱ्या अर्थाने उद्धव साहेबांनी केलं. आणि म्हणून या महाराष्ट्रामध्ये जनतेच्या विकासासाठी आणि जनतेचा विकास होण्यासाठी या महाविकास आघाडीचे हात मजबूत करा आणि या ठिकाणी आपल्या भिवंडी ग्रामीणची उमेदवारी मला मिळाली, त्या आपल्या या मशाल निशाणी आहे, या मशाल निशाणीच्या समोर बटन दाबून मला भरघोस मताने विजयी करा, अशा प्रकारची मी या ठिकाणी अपेक्षा करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.